या प्रकारचा प्रश्न कसा सोडवायचा, खूप सोप्या पद्धतीची मांडणी याच्यामध्ये केलेली असते. हा प्रश्न सोडवणे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रिक्स या प्रकारच्या प्रश्नाला असतात. तर पाहूया कसा सोडवला जातो. बघा, इथे प्रश्नचिन्ह आपल्याला मध्यभागी दिलेलं आहे, म्हणजेच सहा आणि पाचवरून एकसष्ट कसं आलं, चार आणि सहावरून बावन्न कसं आलं, हे आपल्याला काढावं लागेल. तर बघा याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये चारचा वर्ग अधिक सहाचा वर्ग, चारचा वर्ग सोळा अधिक सहाचा वर्ग छत्तीस बरोबर या ठिकाणी आलेला आहे बावन्न. तशाच पद्धतीनं सहाचा वर्ग अधिक पाचचा वर्ग, सहाचा वर्ग छत्तीस अधिक पाचचा वर्ग पंचवीस, छत्तीस आणि पंचवीस केले तर त्याची बेरीज येते एकसष्ट. तसेच ज्या पद्धतीने याला ट्रिक आपण लावलेली आहे सेम तशीच ट्रिक आपल्याला या दोन्हीसाठी लावावी लागेल. तर तीनचा वर्ग अधिक दोनचा वर्ग, तीनचा वर्ग असेल नऊ आणि दोनचा वर्ग असेल असेल चार, तर नऊ आणि चारची जर बेरीज केली तर उत्तर असेल तेरा, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर असेल. अशाच प्रकारच्या नवनवीन ट्रिक्स सोबत अशा प्रकारची उदाहरणे पाहण्यासाठी आपल्या ज्ञानज्योत स्पर्धा परीक्षा क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.